मी आत्ता भिवंडी तालुक्यातल्या मराडेपाडा या गावाजवळ जे शिवमंदिर उभारलेलं आहे, शिवमंदिर म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज यांचं हे अत्यंत भव्य मंदिर आहे आणि हे बघण्यासाठी राज्यातल्या विविध ठिकाणाहून अनेक लोक इथे येत आहेत. या मंदिराचं काही महिन्यांपूर्वी उद्घाटन झालं होतं. साधारण <clears throat> या मंदिराच्या भोवती ही जी तटबंदी बांधलेली आहे, त्या तटबंदीमध्ये एक संग्रहालय पण केलेलं आहे. शिवाजी महाराजांच्या जीवनावरती आधारित वेगवेगळ्या प्रसंगांचं चित्रण यामध्ये आहे. तुम्ही आता बघू शकताय की किल्ल्याला जशी तटबंदी असते तशी तशी तटबंदी या ठिकाणी उभारून साधारण साधारण किल्ल्याचा फील येईल अशा पद्धतीने या मंदिराच्या भोवती ही संपूर्ण तटबंदी उभारलेली आहे. मी आत्ता हा व्हिडिओ करत असताना <clears throat> पायामधून इकडनं तिकडनं लोकं फिरत आहेत, त्यामुळे ते सगळी व्यवस्था सांभाळत हा व्हिडिओ करावा लागत आहे. आता मी जसजसा पुढे जाईन तसतसं तुम्हाला हा प्रचंड बुरुज वसा असं हे बांधकाम दिसेल. आपण हे सगळं बघताना असं वाटतंय की 350 वर्षापूर्वीच्या एखाद्या वास्तूत आपण उभे आहोत. आत्ता या फ्रेममध्ये माझा मित्र राजेश चव्हाण हा इकडच्या निसर्गाची दृश्य टिपण्याचा प्रयत्न करतोय आणि हा अप्रतिम असा बुरुजाचा भाग, अर्थात हे आधुनिक स्थापत्यशैलीने बांधकाम साहित्य वापरून हे सगळं केलेलं आहे, पण या सगळ्याचा जो एकत्रित फील आहे हा खूप सुंदर आहे. मी आत्ता चालत चालत पुढे चाललो आहे आणि जवळजवळ ही मंदिराची प्रदक्षिणा आहे. एखाद्या किल्ल्याच्या तटबंदीच्या वरच्या भागातून आपण जशी प्रदक्षिणा मारतो त्या पद्धतीने आता इथे हा जो बुरुज आहे, या बुरुजाचं बांधकाम पण इतकं रेखीव आखीव आहे की मी खरंच एका वेगळ्या वैभवशाली परंपरा असलेल्या वास्तूत उभा आहे असा मला सतत फील येतो आहे. आत्ता आपण ह्या देवळाच्या मागच्या बाजूला आलो आहे. तुम्ही ते आत्ता बघू शकताय की या देवळाचं बांधकाम किती सुंदर आहे आणि छत्रपती शिवाजी महाराजांचं इतकं भव्य मंदिर महाराष्ट्रात नव्हे तर देशात देखील नाही. छत्रपती शिवाजी महाराजांची काही मंदिरं नक्कीच अस्तित्वात आहेत. त्यातलं एक सिंधुदुर्ग किल्ल्यात आहे, एक दक्षिणेत आहे.
छत्रपती शिवाजी महाराजांच्या शिल्पकृती देखील तुम्हाला वेगवेगळ्या ठिकाणी बघायला मिळतील. पण अशा पद्धतीने उभारलेलं हे भव्य मंदिर हे महाराष्ट्राचं अभिमानस्थळ होणार आहे. हा जो रायगडाचा जो नगारखाना आहे त्याची आठवण करून देणारं ह्या जे प्रवेशद्वार उभारलेलं आहे त्याच्यावरती श्री छत्रपती शिवाजी महाराज मंदिर शक्तिपीठ असं स्पष्टपणे लिहिलेलं आहे आणि इथे भगवा ध्वज फडकतोय. ही अत्यंत अभिमानाची आणि बघण्यासारखी वास्तू आहे. अर्थात या ठिकाणी येणं तसं म्हटलं तर सोपं नाही आहे, कारण आत्ता आम्ही बोरिवलीवरनं निघालो. आम्ही वसईवरनं जी गाडी भिवंडीला येते रेल्वे मेमू, ती पकडून आम्ही भिवंडीवरनं या मराडपाड्यापर्यंत आलेलो आहे. मध्ये एक ट्रक उलटला होता, त्यामुळे जवळजवळ इथे यायला आम्हाला 2 तास लागले, पण साधारण एक अर्ध्या एक तासामध्ये तुम्ही या ठिकाणी पोहोचू शकताय, जर काही ट्रॅफिक वगैरेचा प्रॉब्लेम नसेल तर. आणि आता मी मंदिराच्या समोरच्या बाजूला आलो आहे. तुम्ही इथून हे दृश्य बघू शकताय. मी मंदिराला जवळजवळ संपूर्ण प्रदक्षिणा घातली आहे. हा व्हिडिओ थोडा मोठा होणार असला तरी मंदिराच्या आजूबाजूचा परिसर आणि मंदिराचं भव्य बांधकाम याची तुम्हाला कल्पना यावी म्हणून मी हा सगळा खटाटोप केला आहे. मी आता मंदिराच्या समोरच्या बाजूनी जे दिसते दृश्य त्यावरती कॅमेरा फिरवून तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतो आहे. हा सगळा परिसर आवर्जून बघण्यासारखा आहे आणि हे मंदिरही तुम्ही नक्की येऊन बघा. मी समीर परांजपे, बोरिवली. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आहे मला नक्की कळवा. धन्यवाद.